नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि खरं सांगतो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सुद्धा विचारायला लागलाय की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या जाणून घेऊयात उत्तर. जर हाच प्रश्न आपल्यासुद्धा मनात उपस्थित झाला असेल आणि जर याच प्रश्नाचा आपल्या सर्वांना सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटतं याच्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल हा व्हिडिओ तिथं व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता इथं सतत. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 तारखेनंतर आता किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. तुम्हाला सांगतो, जसा हा प्रश्न तुम्हाला पडलाय तसाच हा प्रश्न मला व सामान्य इतर कास्तकार बांधवांना पडलाय की अखेर 15 तारखेनंतर किती वाढू शकतो कांद्याचा भाव. चला तर मग वेळ न दवडता या प्रश्नाचं उत्तर घेऊया की अखेर 15 फेब्रुवारी नंतर किती वाढू शकतो आता कांद्याचा भाव. मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जो कांद्याचा बाजारभाव तो सध्याच्या कंडिशनला आहे 1000 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटल. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागच्या 2 ते 3 महिन्यापासून सातत्यानं कांद्याचा भाव याच असणाऱ्या भाव पातळीवरती आहे. म्हणजे मागच्या 2-3 महिन्यापासून कांद्याचा बाजारभाव एखाद दुसरा अपवाद सोडला तर जिथल्या तिथे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव विचारतोय की 15 फेब्रुवारी नंतर चित्र पालटू शकतंय का, 15 फेब्रुवारी नंतर भाव वाढू शकतो का? चला तुम्हाला पहिल्यांदा हे सांगतो की 15 फेब्रुवारी नंतर काय घडू शकते, त्यानंतर बघूयात की त्याचा परिणाम काय होतो आणि मग बघूयात की 15 फेब्रुवारी नंतर कांद्याचा भाव वाढू शकतो अथवा नाही.
तर बघा मित्रांनो, 15 फेब्रुवारीनंतर काय घडणार आहे, तर देशातील सर्वात महत्त्वाचं जे राज्य आहे कांदा उत्पादनाबाबतीत ते महाराष्ट्र आहे. आणि ही आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझा महाराष्ट्र हा भारतामध्ये सर्वात जास्त कांदा पिकवतो. हां, माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाला याचा मोबदला मिळत नाही ही दुसरी बाजू, पण एवढं खरं आहे की आपण सर्वात जास्त कांदा या देशात पिकवतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांद्याचा बाजारभाव निश्चित होतो महाराष्ट्राच्या कांद्याच्या मागणी पुरवठ्यावरती. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे प्रतिकूल वातावरण होतं म्हणून कांद्याची आवक ही फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून कमी होणार होती आणि ती आवक आता कमी व्हायला सुरू झाली. तुम्हाला सांगतो, कांद्याची आवक ही दिवसेंदिवस घटत आहे आणि जाणकारांच्या मते 15 फेब्रुवारी नंतर तर कांद्याची आवक आणखीनच घटणार आहे. याच्यामुळे 15 फेब्रुवारी नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात बराच मोठा गॅप निर्माण होणार आहे, ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात उसळी येण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे फेब्रुवारी महिन्यात दरवर्षी जो या ठिकाणी राजस्थानचा लेट कांदा यायचा तो आता यंदाच्या वर्षी येणार नाही, कारण कांद्याचं उत्पादन तिथलं जे होतं ते संपुष्टात आले, तिथून कांद्याची आवक होणार नाही. या जर दोन महत्त्वाच्या गोष्टींचा आपण उल्लेख केला आणि अवलोकन केलं तर लक्षात येईल की 15 फेब्रुवारी नंतरची जी असणारी एकंदर मागणी पुरवठ्याची स्थिती आहे ते सकारात्मक आहे आणि याच्यामुळे कांद्याचा भाव हा 100% वाढण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये कांद्याचा भाव किती वाढणार हा जो प्रश्न आहे, तर याचं उत्तर आहे की 200 ते 300 तेजी अपेक्षित आहे, ज्यामध्ये कांद्याचा भाव हा 1300 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचू शकतो. या तेजीत कांदा 2000 पार जाईल ही शक्यता तुम्ही धरून चालू नका. मग अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की बाबा इथं कांदा विकू का आणखीन तेजी येईल म्हणून थांबू? तर तुम्हाला माझा सल्ला आहे की ही तेजी आल्यानंतर आपण योग्य दर बघून कांदा विक्री करा, कारण 2-3 आठवड्यानंतर मे बी 1 मार्च नंतर कांद्याची आवक ही पुन्हा वाढणार आहे आणि आवक वाढली तर तिथून 2-3 महिने कांद्याचा भाव हा खूप वाढेल याची शक्यता नाही. म्हणून आपण सर्वांनी जर आपल्याकडे जुना कांदा असेल तर विक्री करून टाकावा, नवीन कांदा असेल जो की जवळपास 1-1.5-2 महिन्याच्या वरी टिकणार नाही असाही कांदा विक्री करायला काही हरकत नाही. आणि बारीक कांदा असेल, 2 नंबरचा कांदा असेल की जो लो ग्रेडचा आहे तो तर अजिबात ठेवूच नका, कारण ह्या तेजीत कांदा विकणं आपल्यासाठी खूप फायद्याचं ठरू शकते. फक्त बाबांनो एकच विनंती, एका दिवशी सर्वांनी कांदा विक्रीस आणू नका, नाहीतर हे व्यापारी पुन्हा भाव पाडतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि एकदा भाव पाडला व्यापाऱ्यांनी की तिथून पुढे मग 8-15 दिवस आवक किती कमी असू द्या भाव वाढत नसतो. तर हा होता तुमच्यासाठी सल्ला व तुमच्या प्रश्नाचं उत्तर. भविष्यात कांदा भाव कसा राहील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार.